आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय रावसाहेब पाटीलजी, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेशजी पाटील, तसेच मंचावर जेही आपले आजी माजी पदाधिकारी आहेत, जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर पंचायत समिती सदस्य, वेगवेगळे जेही पदाधिकारी या मंचावर विराजमान आहे, मी त्या सर्वांचं नाव या ठिकाणी घेऊ इच्छितो, परंतु वेळ तेवढा नाही, भरपूर जणांना या ठिकाणी बोलायचं आहे. बोलायचं म्हणजे आपली ते गर्दी आणि थोडी चवचव, म्हणजे आपल्या साध्या भाषेत जर म्हटलं तर वेगवेगळ्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या गप्पा या ठिकाणी चालू आहेत आणि कुठेतरी आपल्या या सभेला, या शिबिराची सुरुवात आपल्याला करायची आहे, म्हणून मी या ठिकाणी बोलायला उभा आहे. अनेक मान्यवरही या ठिकाणी आपल्याला संबोधन किंवा मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी या आपल्या सभेच्या किंवा शिबिराच्या सुरुवातीला आपला मुख्य उद्देश, या उद्देशाच्या उद्दिष्टाने आपण ही जी शिबिर किंवा सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, त्यामध्ये आगामी येणाऱ्या ज्याही काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, मग त्यामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद, नगरपंचायत आपल्या काही भागात नाही पण नगर परिषद असो आणि वेगवेगळ्या आता भविष्यामध्ये काही ग्रामपंचायत येतील, तर या अनुषंगाने वेगवेगळ्या गटामध्ये, वेगवेगळ्या गणामध्ये आणि वेगवेगळ्या प्रभागामध्ये कशा प्रकारची तयारी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आता आपण बघतो आहोत की नगर परिषदेचा कार्यक्रम या ठिकाणी लागून गेलेला आहे, मोजून तुमचं सप्टेंबरपर्यंत मग त्या ठिकाणी प्रारूप प्रभाग रचना, अंतिम प्रभाग रचना या सर्व गोष्टींची रचना या ठिकाणी या दोन ते तीन महिन्यामध्ये होणार आहे. आणि सप्टेंबरपर्यंत आपली पूर्ण प्रभाग रचना म्हणजे अंतिम प्रभाग रचना सर्व वार्डांची, सर्व प्रभागांची या ठिकाणी होणार आहे. आणि जवळपास आपल्याला अंदाजे ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका अशा अंदाजाने आपण म्हणूया की होणार आहेत. मग त्या अनुषंगाने कार्यकर्ता बांधणी, आता प्रत्येकाचं कसं असतं की प्रत्येक जण या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या अपेक्षेनुसार कार्य करत असतो, मग त्याला वेगवेगळ्या वेगळ्यामध्ये सहकारामध्ये पद असो किंवा स्थानिक स्वराज्यामध्ये पद असो, अशा वेगवेगळ्या पदाच्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्ता हा कार्य करीत असतो. तेही साहजिकच आहे, कारण की प्रत्येकाला आपण जे करतो, आपण जे कार्य करतो किंवा आपलं जे योगदान या पक्षासाठी किंवा आपल्या माननीय जे नेते आहेत आमदार किशोरआप्पा पाटील, म्हणजे आपण कुठेतरी आपण काय केलं आणि आपण काय करत आहोत आणि आपण काय करणार आहोत या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर प्रत्येकाचं योगदान हे वेगवेगळ्या स्वरूपाचं असतं आणि प्रत्येकाचं योगदान असल्याने त्या त्या मानाने त्या त्या व्यक्तीला, त्या त्या कार्यकर्त्याला, त्या त्या पदाधिकारीला मान हा त्या ठिकाणी दिला जातो. यामध्ये होतं काय बहुतेक वेळेस असं होतं की एखाद्या कार्यकर्त्याला, आता उदाहरण आपण धरून घेतलं तर एखाद्या वार्डामध्ये म्हणा किंवा एखाद्या गटामध्ये म्हणा, प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक गणामध्ये दोन ते तीन जण हे इच्छुक असतात. मग त्या इच्छुकांमध्ये एकाला तिकीट मिळतं आणि दोन इच्छुक जे असतात ते थोडंसं त्यांचं मन कुठेतरी थोडं हलकं का होणार, थोडं नाराज होतं. परंतु आपले जे नेते आहेत किंवा जे जेही